मनोज जरांगे यांचं राजकीय कामकाज सुरू झाल्याचं या ठिकाणी यावरून दिसून येतं आणि त्याच्यामुळं राजकीय दौरा जागांची चाचपणी निवडणुकीला इच्छुक कोण आहे त्यांची गर्दी करणं आणि मला वाटतं मराठा समाजाच्या प्रश्नांपासून बगल देत राजकीय उद्देश आज जरांगेंचा या ठिकाणी स्पष्टपणे मराठा समाजासमोर महाराष्ट्रातील जनतेसमोर आलाय हे दिसून येतं कारण माझंही पहिल्या दिवसापासून म्हणजे मी ज्या दिवशी सतरा जुलैला पहिला बोललो तेव्हा सांगितलं की जरांगेंचे मराठा आरक्षण आणि समस्या प्रश्नांच्या संदर्भातली भूमिका आता बाहेर येत नाही त्यांना नेमकं सरकारकडून काय हवंय यावर चर्चा नको समन्वय नको आथा आता त्यांना या इश्यूच्या आधारे मराठा समाजाचं पाठबळ मिळालं आणि आत्ता त्यांना असं वाटतं तवा तापला नीट त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेऊया परंतु मराठा समाज खूप सजग आहे समंजस आहे ज्या दिवसापासून तुमच्या या सगळ्या भूमिकेला राजकीय रंग दिसू लागला त्या दिवसापासून मराठा समाजाची आंदोलनाच्या संदर्भात भूमिका त्या ठिकाणी आपण बदललेली दिसेल लवचिक झालेली दिसेल कारण तुम्हाला आता मराठा समाजांच्या प्रश्नांच्यापेक्षा कोणाची तरी जिरवायची आहे कोणाला तरी पाडायचं आहे कोणाला तरी निवडून आणायचं आहे आणि म्हणून आम्ही सांगत होतो की राजकीय भूमिका असेल तर क्लिअर कट घ्या ना मराठा समाजाचा वापर कशासाठी मराठा समाज तर सगळीकडे आहे सगळ्या पक्षात आहे तो आपापली राजकीय भूमिका त्या त्या पक्षाच्या विचारांबरोबर निभावत असतं परंतु मराठा समाजाचं समर्थन घ्यायचं वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपली राजकीय पोळी भाजायची यालाच आमचा आक्षेप आहे परंतु शेवटी जे पोटात होतं ते ओटात आलेलं आहे आणि आता राजकीय भूमिका जराची सुरू झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय मला वाटतं जी कर्तृत्ववान मराठा समाजाची मुलं आहेत महिला आहेत ते आपापल्या पक्षात आपापल्या परीनं राजकारण करतच असतात आणि ते राजकारणात यशस्वी होतात परंतु आज खऱ्या अर्थानं मराठा समाजातल्या गरीब गरजवंत मराठ्यांच्या मुलांना आज शिक्षणाच्या संदर्भात त्यांच्या मागण्या आहेत आज नोकरी संदर्भात त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यामुळे त्यांचं करिअर घडवण्यासंदर्भात त्यांचा आक्रोश किंवा त्यांची भूमिका आहे मग जर आपण मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न त्यांच्या नोकरीचे प्रश्न त्यांच्या पदोन्नतीचे प्रश्न अशा प्रकारे जर महत्त्वाचे विषय सोडून आज त्याच तरुणांना राजकारणामध्ये आपण त्या ठिकाणी ओढणार असू तर ते मला वाटतं चुकीचं ठरेल आणि ही तरुण पिढी बेरोजगारांची पिढी आज त्या ठिकाणी आपल्या करिअरसाठी आज आग्रही असताना तुमच्या राजकारणासाठी एका चांगल्या पिढीचं भविष्य त्या ठिकाणी आपण दिशाहीन करू नये अशी आम्हाला त्या ठिकाणी अपेक्षा आहे किंबहुना आमची आग्रहाची नम्र विनंती आहे कारण मराठा समाजामध्ये बुद्धिमान मुलं आहेत मुली आहेत गेले वीस पंचवीस तीस वर्ष अनेक लोक याच्यामध्ये या मुलांच्या करिअरसाठी काम करतायत लढे उभारतायत आता त्या तरुण पिढीला त्या ठिकाणी निवडणुकीचं गाजर दाखवून त्या ठिकाणी वापर करून घेण्याचं काम कोणी करू नये अशी माझी समाजाचे एक बांधव म्हणून नम्र प्रार्थना असेल आणि ते समाजाशी द्रोह करणारं ठरेल